लासलगाव ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या कविता गरड यांचा संशयास्पद मृत्यूमुळे ही हत्या की घातपात याबाबत सदर प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी याकरता जोशी समाज संघटना व दलित विकास महासंघ यांच्या वतीनं नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की कविता गरड यांनी बावीस एप्रिल रोजी राहत्या घरी साडीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. लासलगावमध्ये गळफास की घातपात यावर दबक्या आवाजात चर्चेला उधाण आलं. सदर महिलेच्या घरी भेट देऊन चौकशी केली असता आत्महत्येचे चित्र फसवं असून सदर महिलेचा आर्थिक वादातून घातपात झाल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी या मागणीसाठी पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांची भेट घेऊन उच्चस्तरीय चौकशीची मागणी करण्यात आली. यावेळी लासलगाव ग्रामपंचायतीमध्ये लिपिक म्हणून काम करणारा विलास खैरनार आणि कविता गरड यांच्यातील झालेली आर्थिक व्यवहाराची चर्चा पण होत होती. त्यांच्यातील आर्थिक व्यवहारातूनच ही घटना घडली असावी असा अंदाजही बांधला जातोय. दिनांक सत्तावीस रोजी मीराबाई अण्णा गरड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित विलास खैरनार राहणार संजयनगर लासलगाव यानं मयत कविता गरड हिच्याकडून हात उसनवार पैसे घेतले होते. कुटुंबाच्या आर्थिक अडचणीमुळे कवितानं वारंवार त्याच्याकडे पैसे परत मागितल्याच्या कारणावरून विलास खैरनार यानं तिच्या घरी जाऊन तिला वाईट साईड शिवीगाळ करून मारहाण केली. तसंच पुन्हा माझ्याकडे पैसे मागितले तर तुला संपवून टाकेल असाही दम दिला. तसंच यापूर्वी देखील पैसे मागितल्याच्या कारणावरून तिला शिवीगाळ, मारहाण, दमदाटी करीत होता. त्याच्या या सततच्या त्रासाला कंटाळून मयत कविता गरड हिनं तिच्या राहत्या घरात सिमेंटच्या चौकटीला साडीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या करीत कवितानं आपली जीवनयात्रा संपवली. त्यामुळे कवितेला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं म्हणून दिनांक सत्तावीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. घटना घडल्याच्या दिवशीच मृत कविता हिच्या मुलाकडून पोलिसांनी जबाब घेतला होता. त्याच्या जबाबानुसार गुन्हा दाखल होणं गरजेचं होतं, परंतु घटना बावीस रोजी घडली आणि गुन्हा दाखल झाला सत्तावीस तारखेला. तब्बल पाच दिवसानंतर गुन्हा दाखल झाल्यानं पोलिसांची भूमिका ही आरोपीस वाचवण्याची आहे अशी चर्चा लासलगावात सध्या जोर धरू लागली. कारण सदर संशयित हा एका मोठ्या राजकीय नेत्याचा विश्वासू कार्यकर्ता असल्याची विश्वसनीय वृत्त आहे. म्हणूनच गुन्हा दाखल करण्यात जाणीवपूर्वक विलंब करण्यात आल्याची देखील चर्चा आहे.
जोशी समाजाच्या वतीने बोलते. माझी माझं नाव यशोदा सुदाम धुमाळ. माझी भा भावजय होती कविता भागवत गरड यांचा अम, तिच्या तिला म्हणजे मारून टाकलं. सामनेवाला आला, डायरेक्ट तिला मारून टाकलं, हानमार केली. रविवारच्या दिवशी तिची तिला खूप हानमार केली. तिच्या मुलांनी स्वतः पाहिलं, तिच्या मुलांनी आम्हाला सांगितलं. दुसऱ्या दिवशी लगेच डायरेक्ट तिला मारूनच टाकलं. त्याच्यामुळे आम्ही न्याय मागासाठी आलो. आम्हाला न्याय पाहिजे, तिच्या आत्म्याला शांती भेटली पाहिजे. जसं तिला घडलं तसं त्याला सुद्धा घडवलंच पाहिजे, त्याला सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आम्हाला न्याय लागतो. आमच्या या तीन मुलांसाठी आम्हाला संरक्षण सुद्धा पाहिजे. या तीन मुलांचं काय व्हायचं भवितव्याचं पुढं? हा तिथं एका वाटाने गेली, आजी आजोबा हातापायाने लंगडे पांगळे. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही न्याय न्याय घेण्यासाठी ह्या नाशिक पोलीस स्टेशनला आलेलो आहे.
सदर निवेदन देतेवेळी दलित विकास महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कैलास तेलोरे, पत्रकार रवींद्र जाधव, वंचित बहुजन आघाडीचे पूर्व विधानसभा अध्यक्ष बंटी थोरात, जोशी समाज संघटना नाशिक ग्रामीण तालुकाध्यक्ष राजेंद्र हरगावकर, नितीन बोराडे, मीराबाई अण्णा गरड, अण्णा मोतीराम गरड, विलास अण्णा गरड, राजेंद्र चंद्र मोरे आदींसह समाज बांधव, पीडित कुटुंब मोठ्या संख्येनं उपस्थित होते.